आजीच्या संस्कारमध्ये तुमचे स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात करून आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा, म्हणून कोणासोबत तुलना करू नये. आज आपण रामायणाच्या काळातील वाल्मिकी ऋषींचे आधीचे रामायण कोणी लिहिले हे आपण जाणून घेऊया. वाल्मिकी ऋषींच्या आधी रामायण कोणी लिहिले आपल्याला एवढेच माहिती आहे की रामायण वाल्मिकी ऋषींनी लिहिले, पण त्याआधी रामायण हे हनुमंताने लिहिले आहे. राम वनवास भोगून 14 वर्षानंतर अयोध्येला येऊन सिंहासनारूढ झाले. हनुमंत काही काळ अयोध्येला श्री रामप्रभूबरोबर राहिले. महान सुख, सुविधा आणि ऐश्वर यामुळे रामभक्ती कमी होऊ नये म्हणून हनुमंत तप करण्यास निघाले. हिमालयात एका गुहेत हनुमंत तपस्वीप्रमाणे राहून रामचिंतन आणि भजनात मग्न झाले. तपश्चर्या करताना मारुती रोज रामचरित्र गुहेतील पाषाणात स्वतःच्या नखांनी कोरून लिहून ठेवत असत. थोडक्यात काय तर त्या काळात रामचरित्र कोरून पूर्ण केले. असेच एकदा वाल्मिकी मुनी स्वतःचं रामायण भगवान शिवांना अर्पण करण्यासाठी कैलासावर जात होते. तर त्यांना मार्गात मारुतीची भेट झाली. मारुती त्यांना घेऊन ज्या गुहेत रामायण कोरलं होतं तिथे गेले. ऋषींची पूजा करून त्यांना फळे दिली. फलाहार घेताना वाल्मिकी मुनी गुहेत निरीक्षण करू लागले. सहज त्यांना खडकावर कोरलेली अक्षरे दिसली. कुतूहलाने ते तो मजकूर वाचू लागले. हनुमंतांचं रामायण वाचून ते तल्लीन होऊन त्यांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले. हनुमंताची भक्ती आणि प्रेम त्यांनी लिहिलेल्या प्रत्येक शब्दात ओसंडून वाहत होते. हनुमंतांची कलाकृती पाहून त्यांना विस्मय झाला. मुनी विचार करू लागले की मी निर्मिलेल्या रामायणापेक्षा हनुमंताचे रामायण किती श्रेष्ठ आहे. त्यांनी मारुतीला बोलावले आणि सांगितले, तू लिहिलेले रामायण तू सागरात बुडवून टाक. तू लिहिलेलं रामायण ज्ञान, भक्ती, प्रेम आणि सुंदर सहज शब्दांनी अलंकृत आहे. पण विश्वात तुझंच रामायण भावी पिढीने वाचावं, यातच त्यांचं कल्याण आहे. मारुतीने शांतपणे सर्व ऐकून घेतलं आणि लगेचच एका खांद्यावर गुहा आणि दुसऱ्या खांद्यावर मुनींना घेऊन सिंधुसागर किनारी आले.
मारुतीने स्वतः पाषाणात कोरलेले रामायण गुहेसहित बुडवून टाकलं आणि वाल्मिकी ऋषींच्या चरणावर मस्तक ठेवून विनंती केली की आजपासून तुमचं रामायण श्रेष्ठ असून जगाने त्यांचंच सेवन करून कल्याण साधावं. मी फक्त रामाचा सेवक असून मला या जगात रामायणाचा काव्यरचिता म्हणून मोठेपणा नको. मी फक्त रामसेवक असून सेवकाचाच धर्म पाळणार, असे हनुमंत म्हणाले. तर यावरून असे समजते की पहिले रामायण हे हनुमंताने लिहिले, पण हनुमंतांना रामाचा सेवक म्हणून राहायचे होते. त्यामुळे वाल्मिकी ऋषींनी लिहिलेले रामायण हे जगासमोर आले. तर मुलांनो, ही रामायणाची माहिती तुम्ही नक्की ऐका अशी मी आशा करते. काय मग मुलांनो, तुम्ही ऐकली ना माहिती? कशी वाटली माहिती मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.